कशासाठी? पोटासाठी, खंडाळ्याच्या घाटासाठी. हे काही नुसतंच एक बालगीत नाही. पुण्या मुंबईच्या प्रवासामध्ये ज्याला कोणाला हे सुचलं त्यानं वरपांगी केवळ बाळगोपाळांसाठी रचलेल्या ओळीमागं जाण्याचं फार मोठं सूत्र दडवलं आहे. साऱ्या जीवनातच कशासाठी याचं पहिलं उत्तर पोटासाठी हेच आहे. पण एवढंच नाही. मनुष्य प्राण्याला भाकरी तरी हवीच हवी. त्याची दुसरी भूक आहे ती शरीरापलीकडे नांदणाऱ्या आनंदाची. ही भूक संभाजी उद्यानातलं एखादं गुलाबाचं फूल भागवतं, नेहरू स्टेडियमवर रंगलेला खेळ पाहताना ती भागते, तर कधी बालगंधर्वाच्या सुरातून भागते. ती भागली तरच त्या प्राण्यातलं मनुष्यत्व प्राणीपणावर मात करून जातं. माझ्या पत्नीची आई तिला कोकणातून पत्र लिहिते. पिशवी उलटी केल्यावर मंडईतली तोंदली, अळूची जुडी, काड्याच्या पेट्या, लसणाची गड्डी, उदबत्त्या अशा विसंवादी वस्तू कशा सांडतात तशी त्या पत्रातील वाक्ये आणि शब्द सांडलेली असतात. तिला ही म्हणाली, अगं आई, जरा स्वल्पविराम पूर्णविराम तरी लिहित जा. तुझ्या पत्रात शब्द दाटीवाटीने घुसलेले असतात. त्यावर तिची आई म्हणाली, बोलताना काय आपण कुठं चाललीस प्रश्नचिन्ह, बरं मी येते पूर्णविराम असं बोलतो, उगाच शहाणपणा सांगू नकोस. सरळ मनाची माणसे अशीच सरळ पत्रे लिहितात. पत्र म्हणजे तरी काय म्हणा, आपली माणसे जर जवळ असती तर जे बोललो असतो ते दूर आहेत म्हणून कागदावर उतरवायचे. पत्रे अशी मनाचा नितळपणा दाखवून गेली पाहिजेत.